नमस्कार, मी अंजली जोशी टेंभुर्णीकर, दयानंद कला महाविद्यालयामध्ये मी उपप्राचार्य पदावर कार्यरत आहे. अ, गेले वीस वर्ष मी रोज सकाळी फिरायला बाहेर पडते. वातावरण अतिशय प्रसन्न असतं आणि आपल्या आरोग्यावर खूप सकारात्मक परिणाम होतात त्याचे. सर्वात महत्त्वाचा फायदा मला असा वाटतो, अ, मी दररोज जो व्यायाम करते किंवा माझ्या शरीराला जी हालचाल होते त्याच्यामुळे अ, नियमितपणे येणारा सर्दी, ताप, खोकला हा माझ्यापासून दूर पळालेला आहे. पूर्वी मला याचा फार त्रास होत होता, सतत थ्रोट इन्फेक्शन व्हायचं, पण अ, गेल्या काही वर्षांमध्ये अ, पूर्ण मुक्तता मला याच्यापासून मिळालेली आहे. मला असं वाटतं की दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला कामं खूप असतात, वेगवेगळ्या प्रकारचे तणाव असतात, पण खरं तर या दोन गोष्टींपासून मुक्तता मिळवण्यासाठीच आपण घराबाहेर पडलं पाहिजे आणि व्यायाम केला पाहिजे. रोजच्या पंचेचाळीस मिनिटं चालण्यामुळे आपल्या शरीराला जी हालचाल होते, मनाला जी प्रसन्नता वाटते, त्याच्यातून अनेक प्रकारच्या रोगांवर आपण अ, विजय मिळवू शकतो. सध्या इतकं तणावाचं वातावरण आहे, अ, विद्यार्थी, प्राध्यापक, वेगवेगळ्या प्रकारचे कर्मचारी यांना खूप सकाळी लवकर उठून आपल्या कामावर रुजू व्हावं लागतं आणि नेहमी लोकांची अशी तक्रार असते की व्यायामासाठी आम्हाला वेळच मिळत नाही. पण वेळ अ, मिळणार नसतो, तो आपल्याला स्वतःसाठी द्यावा लागतो. आयुष्यामध्ये दररोजची फक्त पंचेचाळीस मिनिटं जर आपण स्वतःला दिली, ती पण पूर्ण आठवडाभर व्यायाम करण्याची गरज नसते. अ, आठवडाभरातनं पाच दिवस जरी पंचेचाळीस मिनिटं आपण रोज स्वतःसाठी दिली आणि योग्य पद्धतीने व्यायाम केला, अ, कोणाच्या तरी डॉक्टरांच्या किंवा ट्रेनरच्या मार्गदर्शनाखाली आपण स्वतःचं आरोग्य थोडं समजून घ्यावं आणि मग व्यायामाचा प्रकार निवडावा आणि त्या पद्धतीने जर आपण व्यायाम केला तर मला असं वाटतं की अ, जीवनामध्ये एक सकारात्मकता जी लागते किंवा ताणतणाव कमी होतात आणि आरोग्य सुधारतं. अनेक प्रकारचे रोग अ, झाल्यानंतर त्याच्यावर उपचार करत बसण्यापेक्षा, पैसा व्यर्थ घालवण्यापेक्षा आपण जर आपलं आरोग्यच अ, चांगलं ठेवण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं की निश्चित त्याचा चांगला परिणाम होईल. मी रोज असा अनुभव घेते की जेव्हा मी घरातनं बाहेर पडते, बाहेर पडण्यापूर्वी रोजच असं वाटत असते की आज नको, पण बाहेर पडल्यानंतर अ, जी आल्हाददायक हवा असते बाहेर, अ, सूर्योदय होत असतो, अ, पक्षी किलबिलाट करत असतात, झाडं फुलं पानं दिसतात, त्याच्याने मन इतकं प्रसन्न होतं की त्याच्या मोहापोटी मी रोज घराबाहेर पडते आणि त्यामुळे मला असं वाटतं की खूप अ, चांगली सुधारणा मला माझ्या आयुष्यामध्ये दिसते. अ, सगळ्यांनी या प्रकारे जर आपल्या आरोग्यासाठी थोडा वेळ दिला, व्यायाम केला, घराबाहेर पडून अ, स्वच्छ आणि निरोगी वातावरणामध्ये जर आपण चाललो तर त्याचा आपल्या हृदयावर आणि मनावर निश्चितच चांगला परिणाम होईल, ज्याचा अनुभव मी स्वतः घेते आहे.
अ, मॅडम, आपण उपप्राचार्य आहेत दयानंद कॉलेजचे. विशेषतः विद्यार्थ्यांसाठी आपला काय संदेश आहे? कारण की आपल्याला माहीत आहे, काल एक बातमी आलेली आहे की तिसरीला असलेली मुलीला अटॅक झालेला आहे. असे अनेक विद्यार्थी आहेत की विद्यार्थ्यांना देखील आरोग्यांचे प्रॉब्लेम वाढत चालले दिवसेंदिवस. व्यायाम करण्यासाठी त्यांना वेळ मिळत नाही किंवा त्यांनी वेळ काढत नाही. अशा विद्यार्थ्यांसाठी काय बोलणार आहे?
अ, हे मात्र निश्चित आहे की खूप कमी वयामध्ये अटॅक येण्याचं प्रमाण खूप वाढलंय, मानसिक चिंता खूप वाढलाय. पण विद्यार्थ्यांनी तर या वयामध्ये खेळायला बाहेर पडणं, प्रत्येकाने कोणता तरी खेळ खेळला पाहिजे. आपल्या laturमध्ये खूप ग्राउंड उपलब्ध आहेत, प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये खेळण्याच्या सुविधा आहेत. त्यांनी निश्चितच ग्राउंडवर गेलं पाहिजे, वेगवेगळे खेळ खेळले पाहिजे. सकाळी जमत नसेल तर संध्याकाळच्या वेळी खेळ खेळणं किंवा काही चांगल्या प्रकारचे व्यायाम प्रकार करणं हे खूप आवश्यक आहे. विद्यार्थ्यांनी तर अगदी याकडे लक्ष दिलंच पाहिजे.
अ, मॅडम, खरंच खूप खूप धन्यवाद आपला आणि सर्व अ, हे जे सर्व व्यायाम करणारे जे अ, मंडळी आहेत, त्यांचं पण खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय bharat.
जय.